नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत maha TET म्हणजेच महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चौदा साली झालेल्या पेपर दोनमधील इंग्रजी विभागातील प्रश्न. मागील भागात आपण एक ते दहा प्रश्न घेतले होते. आज आपण त्या पुढील प्रश्नांना सुरुवात करूया. तर सुरुवातीला आहे, in the given dialogue there are blank, each the of them has been numbered. The suitable expression has been mentioned against the number. Choose the most suitable alternative to filling the blanks. Question number one to तेरा. हे क्वेश्चन नंबर एक ते तेरामध्ये डायलॉग दिलेले आहेत, त्याला आपल्याला अल्टरनेटिव्हमधून भर भरून काढायचे आहेत. चला आता सुरुवात करूया प्रश्नांना. सुरुवातीला आहे student, sir I feel out of the स sort will eleven. Teacher, where was the problem? Student, actually twelve and thinking there may be food poison. I feel like vomiting. Teacher, don't worry. तेरा नंबर नंबर आहे the peon to take your home. तर अकराव्याचा ऑप्शन आहे, अकराव्या फिलिंगमध्ये ब्लँकचा ऑप्शन आहे please allow me, can I go out, will you please allow me, may I leave early. त्याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, मे I leave early. त्यानंतर बाराव्यामध्ये आहे, बाराव्यामध्ये काय दिलेलं आहे स्टुडंटचं actually twelve and thinking the ने there may be food poison, I feel like vomiting. तर बारावीचा ऑप्शन दिलेला आहे I am feeling str strange, there is a serious problem, I have some stomach problem, some trouble in the stomach. त्याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर आहे टीचर don't worry, thirty नंबरचं ऑप्शन आहे, अल्टरनेटिव्ह आपल्याला भरायचं आहे the poem the peon to take up you take you home. त्या पर्याय दिले आहे तेरा नंबरचे, where you where is the peon, I am asking you are you may go to someone call. त्याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, I am asking. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक थर्टीन, व्हेअर. त्यानंतर question number fourteen, choose the most correctly alternative. तीन आपल्याला वाक्य दिले, त्यातून आपल्याला योग्य अल्टरनेटिव्ह शोधायचं आहे. वाक्य दिले आहेत तर my house roof is leaking, the roof of my house is leaking, my house is roof of repairing. पहिलं आहे A is correct, only B is correct. तिसरं आहे both A and B are correct. चौथं आहे both B and C are correct. त्याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, बी is correct. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक fifteen. Pick out the most effective word of the to filling the blanks to make the sentence beginning full complete. एक वाक्य दिलेलं आहे, त्याच्यात आपल्या इफेक्टिव्ह वर्ड टाकून आपल्याला वाक्य पूर्ण करायचं आहे. वाक्य दिलेलं आहे the unruly behaviour of the student filling the blanks their teacher. पर्याय दिले आहे टेम्पर्ड, क्लॅशेस, ॲग्रीव, इन्सेन्स. तर याचं चूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, इन्सेन्स. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक sixteen. Choose the most appointed alternative to the filling the blank. आपल्याला खाली दिलेल्या वाक्यामधून फिलिंग the ब्लँक्समध्ये अपॉइंटेड अल्टरनेटिव्ह टाकायचं आहे. वाक्य दिले आहे the teacher ordered Kamal to leave the room and रिकामी दाग filling the blanks in the return. पहिला आहे स्टॉप, रिफ्यूज, फोर्बेडल, चॅलेंज. तर याचं चूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, फोरबेड. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक seventeen. Choose the correct spelled word. आपल्याला एक चुकीचं वाक्य शोधून काढायचं आहे दिलेल्या पर्यायामधून. पर्याय दिलेला आहे सिंक्रोनीज, सायनोचरीज, सायनोराइमेज, सायनोरिझिज. त्याचं चूक उत्तर असणार पर्याय क्रमांक दोन, सायनकोनीज. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक eighteen. Choose the most appropriate alternative. आपल्याला वाक्य दिलेलं आहे, त्यातील आपल्याला अप्रोप्रिएट अल्टरनेटिव्ह पर्यायामधून शोधून रिकाम्या जागा भरायची आहेत. वाक्य दिलं आहे he neglected understanding filling the blank church through filling the blank church is only few yard from the house. तर याचं चूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक no article, the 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 no article, a a. त्याचं चूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, नो आर्टिकल आणि द. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक nineteen. Choose the appropriate alternative. आपल्याला इथे अपॉर्टेटिव्ह अल्टरनेटिव्ह फिलिंग the ब्लँक्समध्ये भरायचे आहेत. वाक्य दिलं आहे a man of honour address filling the blanks his con convictions even if other ji jeer blank him. Option आहे upon, by, with, on, at, at, to, at. त्याचं चूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, टू आणि ॲट. त्यानंतर question number twenty.
Choose the appropriate alternative to filling the blanks. Filling the ब्लँक्समध्ये आपल्याला अपॉर्च्युनिटी अल्टर वापरून वाक्य पूर्ण करायचं. वाक्य दिलं आहे who filling the blanks such a behavioural by. Option आहे you are taught, you are being taught, were you taught, were you been taught. त्याचं चूक उत्तर असणारा पर्याय क्रमांक तीन, वेअर you taught. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढील प्रश्न आपण पुढल्या भागात घेऊयात.